हे हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मजेत. आज मी तुमच्यासोबत मार्गशीर्षमध्ये पहिला गुरुवार मी कशी पूजा मांडली ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथं उंबरठा पूजा करून घेणार आहे. त्यासाठी मी 2 चमचे हळद आणि त्यात हळद भिजवण्यासाठी मी इथे गंगाजल आणि गोमूत्र घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही गुलाबजल पण घेऊ शकता. उंबरठा पूजन हे आपल्या घरातलं ना मुख्य असं ऊर्जा स्रोत आहे की जिथून सर्व पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश होत असते आणि त्या उंबरठ्याला तुम्ही जेवढा मान सन्मान द्याल, त्याचा जेवढा आदर कराल ना, तेवढा तो उंबरठा तुमच्या घरासाठी खूप खूप लाभदायक ठरतो. सकाळी मी पूजा मांडणी केली नाही, तर मी प्रदोष काळामध्ये ही पूजा मांडणी आज पहिल्या गुरुवारची करणार आहे. यानंतरचे गुरुवार मी सकाळीच पूजा मांडणी करून घेणार आहे. तर आता इथे मी काढून घेते रांगोळी आपल्या दरवाजाच्या समोर, तर ती सगळ्यांनी अवश्य काढावी. याने आपला दरवाजाही सुशोभित होतो आणि रांगोळीही आपल्या सुशोभित झाल्यामुळे देवीला हे आकर्षित करतं. त्यासाठी अवश्य आपल्या दरवाजासमोर रांगोळी काढायची. आता इथं देवीच्या वस्त्रासाठी मी बाहेरून काय असं आणलेलं वापरणार नाही, तर घरी आपले ब्लाऊज पीस जे असतात त्याचा मी वापर करून देवीला वस्त्र बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे बघा आपल्या साडीच्या निऱ्या कशा असतात त्या प्रकारे आपल्याला ही निरी निऱ्यासारखी करून घ्यायची आहे. तर आता हा ब्लाऊज पीस प्लेन असल्याकारणाने माझा हातानेच व्यवस्थित याची घडी केली जात आहे. जर तुमची काठपदराची साडीचा ब्लाऊज जर असेल तर तुम्हाला इस्त्रीचाही वापर करून या प्रकारे घडी करून घ्यावी लागेल. जेवढ्या तुम्ही बारीक प्लेटा कराल ना तशा त्या आपल्या साडीला निऱ्या कशा असतात तशा खूप छान दिसतात. मग त्या निऱ्या फुलल्या की अजून छान दिसतात. इथे मी स्वस्तिक आधी काढून घेतला आणि त्यावरती पाट ठेवून त्यावरती लाल वस्त्र हातरून घेतलं आहे. आता थोडंसं कुंकूमध्ये पाणी घालून कुंकू भिजवून घेतलं आणि त्याचं तांब्या आपण ज्या तांब्यामध्ये नारळ ठेवणार आहोत त्या तांब्यावरती आपल्याला या प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक आपल्याला अजिबात कट करता कामा नये. तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे त्या प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि खालून वरच्या दिशेला आपल्याला असं या प्रकारे ओढून लाईन कुंकूची आणि हळदीची मारून घ्यायची आहे. सोबतच मी यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घालून घेतली आहे आणि सोबतच मी यामध्ये दुर्वाही घालून घेतले आहेत. आता आपल्याला यामध्ये 5 प्रकारचे पानांची डहाळे घ्यायचे आहेत. आता डहाळे म्हणजे 5 प्रकारची फुलं किंवा फळं असे या प्रकारचे बाजारामध्ये किंवा तुमच्या गार्डनमध्ये जर असतील तर ते इझिली मिळून जातात. तर या प्रकारचे आपल्याला घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी नारळ ठेवून दिलेला आहे. तर बघा, मी इथं अशी प्रकारची वेणी आणली होती आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं पाहिलं होतं, अशी पानं लावलेली होती. तर मी ही वेणी अशीच घेतली आणि घरी आल्यावरती यामध्ये अशी पानं रोपून घेतली आहेत. तर बघा, यावर्षी मी ही या देवीचा मुकुट खरेदी केला होता. तर मला ना स्किन कलरची जे आपल्या नवीन आले आहेत ना त्याच्यामध्ये मला देवीचा मुकुट घ्यायचा होता, पण खूप महाग होत्या, त्यामुळे ते मला नाही घेता आली. तर खरं तर बघायला गेलं तर हा एक सुशोभित चा भाग आहे. तर साधी ही पूजा देवीला मान्य असते, पण एक आपल्या मनाला शांती असते ना, म्हणजे बघितल्यावरती, म्हणजे आपण पण म्हणजे असतं ना असं एक प्रत्येक लेडीजचं असतं, त्या प्रकारे मलाही असं वाटत होतं की मी घ्यावं, पण ते नाही पॉसिबल झालं. पण आपण असंही करू शकतो की दरवर्षी एकच मुकुट घेऊन प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळे असं म्हणजे नंतर आपल्याकडे 4 अशा होऊन जातील, अशा प्रकारे आपण घेऊ शकतो आणि तीच मग नंतर आपण पूजा करू शकतो. तर बघा, मी आता जे आपण निऱ्या करून घेतल्या होत्या ना, ते मी या प्रकारे तांब्यावरती असं करून घेतलं आहे. जो खालचा तांब्या आहे ना तो त्याच्यामध्ये असं जड असं आपल्याला ठेवायचं आहे, जड, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ भरून घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये आता मी ह्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे. तर या प्रकारेही करू शकता, जेणेकरून आपला जो खालचा बेस आहे ना तो अजिबात हलणार नाही. म्हणून आपला खालचा जो बेस आहे तो एकदम असा वजन असायला पाहिजे. आता मुकुट लावताना तर मुकुटासोबत आपल्याला धागा काही येत नसतो, तर तो धागा आपणच ओवून घ्यायचा असतो. तर मी इथे धाग्यामध्ये जो आपल्या हातामध्ये बांधण्याचा कलावा जो असतो तो मी यामध्ये ओवून घेतला आहे आणि या प्रकारे देवीचा मुकुट नारळाला बांधून घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकता देवीचं रूप आणि मुख किती म्हणजे असं म्हणतात ना, आता कसं सांगू, मला ना माझ्या माझ्या बोलण्या शब्दातून मला मांडता येत नाही आहे, इतकं म्हणजे छान असं वाटतंय. तर आता मी देवीला शृंगारामध्ये तिला हार, मंगळसूत्र हे सगळं मी घालून घेणार आहे. जे तुमच्याकडे तुम्ही तुमच्या घरामध्ये जे दागिने आहेत ते तुम्ही जे नकली असली जे पण काय असेल ते तुम्ही ते देवीला तुम्ही घालू शकता.
तर बघा एवढ्यावरतीच देवी आपण म्हणजे एवढ्यावरतीच लावल्यावरती देवीचं म्हणजे रूप किती खुलून आलेलं आहे. म्हणजे एवढंच लावल्यावरती अजून आपण यावरती बरा गजरा आणि आपलं ते काय आपण वेणी लावली होती ती वेणी लावायची अजून, त्याच्यामुळे अजून त्या देवीचा लूक छान येणार आहे. एवढ्यावरतीच किती सुंदर दिसत आहे ना. आता आपण हे सर्व करताना बरोबर एकदम व्यवस्थित काळजी घेऊन म्हणजे नारळ किंवा तो हलता कामा नये या प्रकारे आपल्याला व्यवस्थित एकदम अलगद पद्धतीने हे सर्व वेणी घालणे म्हणा, वस्त्र करणे म्हणा, हे सगळं आपल्याला अलगद व्यवस्थित करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला पूजाची मांडणी करायची असते ना, तर अजिबात घाई गडबड करायची नाही, एकदम व्यवस्थित आणि एकदम शांततेपणे करायची. थोडंसं काम आपलं थोडंसं जे संध्याकाळचं जे रुटीन आहे जेवण बनवायचं वगैरे ते थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण हे एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. मला असं वाटते की माझी साडी थोडीशी कमी पडते, तरीही ती म्हणजे समोरून पाहिलं ना तर ते एकदम व्यवस्थित निरा पसरल्या गेल्यात. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा तुमच्याशी शेअर करेल ना तर डबल मी ब्लाऊज पीस घालून त्याचा वापर करून मी साडी नेसवणार आहे. तर तुम्ही पुढचाही तो व्लॉग नक्की बघा, मी तो व्लॉग त्याच्यामध्ये नक्की शेअर करणार आहे. तर आता मी देवीला इथं देवीला गजरा पण माळलेला आहे. गजरा माळल्यावरती बघा देवीचा लुक किती सुंदर येत आहे. तर मला असं वाटतंय तिला असंच पाहत राहावं. मी ना माझी ही पूजा मांडणी झाली ना तेव्हा मी देवीच्या जवळ आहे ना म्हणजे थोड्या वेळासाठी मी म्हणजे म्हणतात ना असं की मला त्याचं खरं स्वरूपच असं समोर असं म्हणजे आपल्या घरामध्येच आपण आपल्या हाताने जेव्हा करतो ना ती गोष्टच वेगळी असते. आता यानंतर मी इथं केळीचा घड आणि 5 प्रकारची एक एक अशी फळं ठेवून दिली आहेत. तर फळामध्ये तुम्ही कोणतंही फळ घेऊ शकता. आता या प्रकारे माझी ही सर्व पूजा मांडणी करून झालेली आहे. आता मला पाटाभोवती रांगोळी आणि पूजेच्या सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर सगळ्या कोणतीही पूजा करायच्या म्हणजे अग्नीच्या साक्षीतेने आपल्याला ही पूजा करायची असते. सगळ्यात आधी आपल्याला म्हणजे दिवा लावायचा असतो आणि दिव्याचं पूजन पण करून घ्यायचं आहे. तर बघा मी त्यासाठी इथे मी देवीचाच माझ्याकडे दिवा आहे, त्याच्यामध्ये मी असा या प्रकारे हळद आणि कुंकूचा ह्याने टिके लावून घेतले आहेत. आणि नंतर मी दिव्याच्या खाली पण आपल्याला आसन ठेवून देऊन आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर त्याला धूप बत्ती हे सगळं दाखवायचं आहे आपल्याला आणि दिव्याला पण आपल्याला फूल बिल सगळ्याला व्हायचं आहे. आता असाच दिवा असायला हवा असं जरुरी नाही, जो तुमच्याकडे दिवा आहे त्या दिव्यालाही तुम्ही याच प्रकारे पाचही दिशेने तुम्ही हळद कुंकू वगैरे लावून असं करू शकता. किंवा जर तुमच्याकडे समई असेल तर तुम्ही समईला पण करू शकता. माझ्याकडे समई नाही आहे. आता सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांचं पूजन करणार आहोत. तर आता गणपती बाप्पाच्या पूजनासाठी मी आधी इथे त्यांना पाण्याने आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर मी पंचामृतामध्ये 5 प्रकारचे आपल्याला तुम्हाला माहितीच असेल, त्याच्यामध्ये साखर, पाणी, मध, दही आणि हा दूध असतं. तर हे मी सगळं एका वाटीमध्ये काढून घेतलं होतं एकदाच. तर आणि त्याच्याने आपल्याला गणेश ओम श्री गणेशाय नमः असं जप करून गणपती बाप्पांची आंघोळ करून घ्यायची आहे. तर एका सुक्या वस्त्राने देवाला गणपती बाप्पाला पुसून घेऊन त्यांना दोन आपली खाऊची पानं असतात ना, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तांदूळ ठेवून गणपती बाप्पांना स्थापन करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पूजेला सुरुवात करतो तर सगळ्यात आधी आपला स्वतःला कुंकू, हळद कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर मग पूजा सुरुवात करायची असते. तर आता मी गणपती बाप्पांना पण हळद कुंकू लावून वगैरे झालं, आता देवीलाही लावते. तर देवी मी सकाळीच माझी पूजा झाली होती, त्यामुळे मी देवी मंदिरातच ठेवली होती आणि त्यामुळे मी देवीला आता मी आंघोळ नाही घातली. तर गणपती बाप्पा आपला म्हणजे गणपती बाप्पांचं कसं म्हणजे ते असल्याशिवाय आपली पूजाच मान्य होत नाही, म्हणून त्यांना मला खाली घ्यावं लागलं. तर सकाळीच पूजा मांडली असती तर मला असं काही करायला लागलं नसतं. तर ठीक आहे, आता मी सगळं झाल्यानंतर मी पुस्तक वाचन करून घेते आहे. तर पुस्तक वाचन करून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये धूप दाखवायचाच आहे. आणि जर तुम्ही सकाळी पूजा केली असेल तर सकाळीही तुम्हाला धूप दाखवायचा आहे आणि संध्याकाळी धूप दाखवायचा आहे. तर असं गुरुवारी जेव्हा आपण पूजा करतो कुठलीही असो, तर हप्त्यातून एकदा आपण गुरुवारच्या दिवशी धूप आपल्या घरामध्ये सर्वत्र फिरवायचं आहे घेऊन. याने आपली जे घरातली निगेटिव्ह एनर्जी असते ना ती दूर होते. तर बघा, सगळ्यात आधी मी या प्रकारे धूप मी देवाला दाखवते आणि याच प्रकारे आपल्याला सर्व घरभर आपल्याला धूप पसरवायचा आहे, दाखवायचा आहे. पूजा मांडणी झाल्यावरती मी देवाला तिथे तुम्ही बघितलंच असेल, मी देवाला साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवला होता. आता यानंतर आपल्याला संपूर्ण ताटात म्हणजे डाळ भात भाजी चपाती जे पण काही असतं तोही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे आधी कुकरला भात लावून दिला आणि आता मी इथे शेवयाची खीर बनवून घेते आहे. शेवया मी दुकानामध्ये जे भेटतात त्याच मी शेवया घेतल्या आहेत. जी बाचकी शेवई असते ना ती मी घेतलेली आहे. आता मी थोडंसं त्यावरती तूप घालून शेवई आधी थोडीशी छान असं मंद गॅसवरती आपल्याला भाजून घेऊन मी त्याच्यामध्ये आपले जे तुमच्या जे काही आवडीचे ड्रायफ्रूट्स असतात ना ते मी असे, आता मला कट करायला वेळच नाही आहे त्यामुळे ते असे मी कुटून घेते असे वरवर जाडसर असं, म्हणजे जास्त पण म्हणजे मोठे मोठेच तुकडे ठेवून मी ते कुटून घेते आणि मी त्याच्यामध्ये आपल्या शेवयामध्येच डायरेक्ट असे मी फ्राय करून घेणार आहे.
तर त्यामध्ये आपल्याला काजू कुटून घालायचं आहे, चारुळे अख्खेच असे घातले तरी चालतील आणि बदाम आपल्याला कुटून घालायचा आहे. मी शेव आधी साईडला करून घेतली आणि थोडंसं तूप मी त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि नंतरच ते आपले ड्रायफ्रूट्स जे होते ते मी याला फ्राय करून घेतले आहे की जेणेकरून जी आपली शेव होती ना ती करपू नये म्हणून मी तिला साईडला करून घेतलं आणि मध्यभागी मी हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले आहेत. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की देवीला खिरीचाच प्रसाद प्रिय आहे. तर खिरीमध्ये बरेच प्रकार आहे, शेवयाची खीर, मखाण्याची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर, असे खिरीचे प्रकार बरेच जण करतात आणि देवीला दाखवतात. शेवई आणि ड्रायफ्रूट छान भाजून झाले आहेत. आता यामध्ये मी दूध घालून घेते आहे. तुमचा जो अंदाज आहे त्या अंदाजे तुम्ही दूध घालून घ्या आणि छान दुधाला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता आपल्याला खिरीला पटकन घट्टपणा येण्यासाठी यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे, तो म्हणजे दूध पावडर. दूध पावडर तुमच्याकडे कोणत्याही ब्रँडचा असो तो तुम्ही त्यामध्ये दूध पावडर टाका. आता म्हणजे बघा, मी तुम्हाला इथे अंदाजे दूध पावडर टाकून दाखवत आहे. तर मला सवय असल्या कारणाने की मी अंदाजेही माझ्याकडून मी म्हणजे करते. तर तुमच्याकडे जर दूध पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर जर घालणार असाल तर पाण्यामध्ये आधी मिसळून घेऊन नंतरच त्याच्यामध्ये दुधामध्ये टाकायचं आहे. आणि किंवा तुम्ही मिल्कमेड पण टाकू शकता. तर मिल्कमेडमध्ये साखर असते, तर त्यामध्ये साखर असल्यामुळे तुम्हाला साखरचाही अंदाज घेऊनच साखर टाकायची आहे. तर इथं मी साखरेच्या डब्यामध्ये अर्धा कप असा मी साखरेचा मी यामध्ये चमचा ठेवून दिलेला होता. तर मी यामध्ये 1 कप अशी साखर घालून घेतली आहे. तर आता मी ही खीर दुसऱ्या गॅसवरती शिजून घेणार आहे आणि ह्या गॅसवरती मी चपात्या बनवून घेणार आहे. चपात्या करण्यासाठी मी इथे आधीच कणिक मळून घेऊन ठेवली होती. आता त्याच्या मी आधी गोळे करून घेतलेत. एक चपाती लाटून झाली, तो व्हिडिओ झाला नाही. तर बघा, एका साईडला माझी चपाती झाली होती, तर ती अजिबात आपल्याला हलवायची नाही, तर ती आपल्याला न हलवताच ती पलटी करून घ्यायची आहे. त्याने काय होईल की आपली चपाती म्हणजे फाटणार नाही. तर हे अचानक झालं होतं माझ्याकडून, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आज मला सांगता आलं आहे. तर अजिबात ते जर आपण तशीच हलवली ना तर ती चपाती फाटते, म्हणून आपल्याला ती चपाती अजिबात उचलायची किंवा हलवायची नाही. तर ती डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट आपण जेव्हा नेहमी आपण भाजतो ना तसेच त्या प्रकारे पलटी करून घ्यायची आहे ती बरोबर. मग ती एकदम व्यवस्थित न फाटता एकदम व्यवस्थित चपाती शेकली जाते. तर चला आता मी इथे चपात्या संपूर्ण करून घेतल्यावर तुम्हाला भेटते. तर बघा नैवेद्यामध्ये मी इथे खीर, चपाती, भात आणि चवळीची भाजी बनवलेली आहे बटाटा घालून. तर देवीला मी नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर अशा प्रकारे मी पूजा मांडणी केली आहे. तुम्हाला जर मी केलेली पूजा मांडणी खरंच जर आवडली असेल आणि माझा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा की मी असेच व्लॉग तुम्हाला बनवून दाखवू की असे व्लॉग पण बनवत राहू की ना, म्हणजे की ज्याने मला म्हणजे काय म्हणतात उत्साह येईल व्लॉग बनवण्याचा. तर सपोर्ट असू द्यात तुमचा माझ्या मागे. तर मी नक्कीच नक्कीच व्लॉगही बनवण्याचा प्रयत्न करत राहील. तर भेटूयात अशा छानशा व्लॉग व्हिडिओ रेसिपीसोबत, बऱ्याच गोष्टीसोबत. Bye bye.